पावणेदोन लाखांची देशी विदेशी दारू पकडली, कोतवाली पोलिसांची कारवाई. रिक्षातून देशी विदेशी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 1,94,488 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस प्रताप दराडे यांना माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील जुने कोर्ट गल्ली फॅमिली न्यायालयाच्या समोरून रोडने एक जण हा रिक्षामध्ये देशी व विदेशी दारूची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करणार आहे. या माहितीनुसार अहिल्यानगर शहरातील जुने कोर्ट गल्ली फॅमिली न्यायालयाच्या समोर रोडवर जाऊन सापळा लावला असता दरम्यान 2 वाजता एक जण जुन्या कोर्ट गल्ली येथून रिक्षामध्ये देशी व विदेशी दारूची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने कारवाई करण्यात आली. पोलिसांनी पंचासमक्ष कारवाईत देशी विदेशी दारू, एक मोबाईल फोन व बजाज कंपनीची रिक्षा असा एकूण 1,94,488 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला ताब्यात घेतलाय. चंद्रकांत मोहनलाल परदेशी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.